तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलवर. त्याचं नाव आहे mandarprabhanvallikr. तर आज गुढीपाडवा. सर्वप्रथम तुम्हास व तुमच्या सहपरिवारास गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा राज्यभरात आज गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहात दिसून येतो. गुढीपाडवा म्हटलं तर शोभायात्राही दिसून येते. मुंबईसह पुणे, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या मोठमोठ्या शहरांमध्येही उत्साह दिसून येतो. तर आज आपण गिरगावच्या शोभायात्रेला कव्हरअप करायला जाणार आहोत. तर चला भेटूया आपण पुढे. तर सध्या आता आपण आलो गिरगावात. बाबू कॅमेरा सेटअप करतोय आणि बाबूचे मित्र पण पुढे चालले. तुम्हाला ढोलचा आवाज येतच असेल. तर आपण आता जाऊया. ध्वज पण दिसायला लागलेत आणि तुम्ही जसे दिसाल त्या प्रतिमाच्या वेगवेगळ्या रथ असतात इथे खूप सारे, इलेक्शनसाठी, भारताचं संविधान, असे खूप सारे. आता इथे ढोल ताशा लागले होते. आता ढोल ताशांचा पथक पुढे गेला आणि तुम्हाला ही प्रतिमा दिसत असेल तिरुपती बालाजी, तर केवढी मोठी प्रतिमा आहे ती बघा. हे आहेत नवदुर्गांची रूपं. तर आपण एका काकींना विचारूया. तुम्हाला गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही GIRGAON SHOBHAYATRA काय सांगू शकता?
शोभायात्रा ॲक्च्युली 4-5 वर्षापासून बघते आहे आणि माझं लग्न झाल्यानंतर मी पहिल्यांदा मागच्या वर्षी पार्टिसिपेट केला होता आणि यावर्षी मला खूप आवडतं आणि परंपरा प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या नेत्यावर रॅली निघतात, तर मलाही त्यात भाग घ्यावा वाटतं.
अच्छा, हां, तुम्हाला कसं सुचलं की आज काल रात्रीचा आपण वेशभूषा करावी?
ॲक्च्युली आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून नवदुर्गाचं केलंय आणि पाडवा हा नवरात्रीचा नवदुर्गाचाच सण आहे.
अच्छा,
म्हटलं आपण नवदुर्गाचा करूया, कारण आतापर्यंत माझ्या ऐकिवात तरी कोणी नवदुर्गा कोणी केलेला आहे, सगळे कमऱ्या पहिले करून म्हटलं चला आपण नवदुर्गाचं करूया. आणि आम्ही जेव्हा ठरवलं तेव्हा कालरात्री व्हायला कोणी तयार नव्हतं.
अच्छा,
तर मग म्हटलं चला मी होते आणि खूपच सर्वात प्रयत्न आहे आणि आम्ही आता मी सर्वात कालरात्री झाली आहे आणि आम्ही आता रूपाला आणले आहे.
तुम्हाला कसं वाटतंय मग आता?
खूप छान वाटतं. देवीचं रूप नेहमी छान वाटतं.
ऑनर आहे.
तुम्ही देवीच आहे सध्या.
देवीचे रूप म्हणजे ऑनरच आहे.
मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला नवीन वर्षात
तर तुम्ही गिरगाव शोभायात्रा काय सांगू शकता?
नाही, खरोखरच वैशिष्ट्य म्हणजे एक गिरगावकरांनी ही प्रथा चालवली ना, की मराठी लोकांसाठी एक मोठी शोभायात्रा आणि ती मराठी माणसाचा अभिमान आहे की आपली मराठी टिकवायची असेल ना, तर अशी रॅली व्हायलाच पाहिजे.
वैशिष्ट्य काय सांगू शकता? तुम्ही किती वर्षापासून येता इथे?
10 वर्षापासून.
मग वैशिष्ट्य काय सांगू शकता?
वैशिष्ट्य म्हणजे मला एक गर्व आहे की आम्ही कोळी आहे, मला पोशाखाचा गर्व आहे. त्या मुंबईचे खरे आदर कोळी आम्ही आहोत, त्याचा मला गर्व आहे.
एक मिनिट.
आणि या शोभायात्रामध्ये एक विशेष सेलिब्रिटी आम्ही आहोत. आमचा पोशाख हा एक स्वतःच एक आव्हान आहे या इतर म्हणजे अख्ख्या भारतीयांना, का असा पोशाखाचा पूर्वी लोक पूर्वी लाजायची लोक घालायला, पण मुंबई आमच्या कोळ्यांची.
हो हो, नक्कीच नक्कीच. मुंबई मुंबई ही कोलीवाड्याचीच मोठा आहे. कोळ्यांचीच बोलतात. मग अजून काय सांगू शकता?
तो गाणं माहिती तुम्हाला?
कोणतं?
देवाची कृपा आम्हावर, कोळ्यानं पोचतोय समिंदर.
धन्यवाद. एक मिनिट. ताई, तुला गुढीपाडव्याच्या व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मग तू गिरगावच्या शोभायात्रेबद्दल काय सांगू शकतेस?
सो मी गिरगावातच वाढलेली आहे, जन्म गिरगावातलाच, त्यामुळे सुरुवात झाली 2007 साली, तेव्हापासून इथे आलेले आहे. आणि म्हणजे परंपरा बघायची असेल तर गिरगावात, कारण चाळ सिस्टीम आणि सगळं आहे ते गिरगावातच येतं.
तू कधीपासून इथे जॉईन करते?
मी 2007 पासून, म्हणजे पहिल्या वर्षापासून आहे.
7 पासून आहे. वैशिष्ट्य काय सांगू शकतेस गिरगावच्या शोभायात्रेचं?
इकडे वेगवेगळे सगळे, मेन म्हणजे सगळ्या प्रकारची लोक येतात, सगळ्या जातींमधून लोक येतात. असं नाही की जे हिंदू आहेत सगळे, सगळी लोक येतात, सगळे एकत्र राहतात आणि मजा करतात ते आहे.
हा, ते तर आहे.
आणि तुम्ही बघतात आपली परंपरा म्हणजे ढोल ताशा पथक आहे, ध्वज पथक आहे, त्यानंतर सगळं आहे आणि सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याच सगळ्या सेलिब्रेशन मध्ये, त्यामुळे सगळे एकमेकांना म्हणजे आपण बोलतो ना की
युनिटी.
युनिटी नाही पण एक मेसेज पण खूप जण देतात, त्याचा हे करायला पाहिजे.
मराठी माझी माय बोली, लोकांनी परदेशी नेली, साऱ्यांनी दिला तिला मान, अवघ्या महाराष्ट्राची शान. संस्कृतीचा मेळ घडतो नाही जिथे तुझा भाव, बनतो भाषांचा इंद्रधनू असं माझं गिरगाव. जोशाने श्वासात नसा नसातून त्वेषात गरजतो गिरगावाचा अभिमानाने आवाज. छोट्यापासून थोरात इथे राहणाऱ्या लोकात दुमदुमतो गिरगावाचा जल्लोषाने आवाज. जयघोष घुमू दे मना मनातून तालावरच्या ठेक्यात, सळसळणारा उत्साह भिनू दे गिरगावातील लोकात. अनेक इथले उत्सव सारे, अनेक इथल्या परंपरा,
बहुभाषिकांना मायेने जपणारी ही वसुंधरा.
सुखदुःखामध्ये विरघळणारी इथल्या लोकांची प्रीती.
सहज जुळावे नाते असल्या सुंदर चाली रीती.
हो सणासुदींना दिसते इथल्या नात्यांची गुंफण.
जात पात विसरून फुलते गिरगावातील अंगण.
हो ढोल वाजता पाय थिरकतो, हंडी फुटते जेव्हा, विश्वास असावा थरावरी साऱ्यांना कळते तेव्हा. तरुणाईच्या जोडीत आठवणींच्या गोडीत घुमतो या गिरगावाचा जुन्या पिढीचा आवाज. छोट्यापासून थोरात इथे राहणाऱ्या लोकात दुमदुमतो गिरगावाचा जल्लोषाने आवाज. जयघोष घुमू दे मना मनातून तालावरच्या ठेक्यात, सळसळणारा उत्साह भिनू दे गिरगावातील लोकात.
तर इथे लोकमान्य टिळक तुम्ही बघू शकता, वेशभूषेत, म्हणजे लोकमान्य टिळकांच्या वेशभूषेत. आणि पाठी अफजल खान सुद्धा आहे. अफजल खान दाखव.
तर गेले कित्येक वर्ष मी फक्त बाहेरून यायचो कुर्ता घालून आणि छान वाटायचं.
आपली जी मराठी संस्कृती आहे, ते जे सण जपतोय आपण, ते फॉलो करतोय, ते खूप छान वाटायचं. खूप वर्ष ट्राय करत होतो रॅलीत भाग घ्यायचा, पण काय अडचणीमुळे होत नव्हतं. हे माझं पहिलं वर्ष आहे, मी यावर्षी भाग घेतला. आता मग मी फक्त बाहेरून यायचो.
हा.
मी एक छोटासा मेसेज द्यायचा तुला की हे रेकॉर्ड आहे ना?
हा, रेकॉर्ड आहे दादा.
तर मला एक छोटासा मेसेज द्यायचा आहे की आपली मराठी संस्कृती कुठेतरी लपते, कुठेतरी सण आपले संपवले जात आहेत, किंवा कुठे प्रायव्हेट जॉब्समध्ये सुट्ट्या दिल्या जात नाही किंवा काही ना काही आपल्यावर दबाव येतो.
हा, हो हो
पण आपण मराठी सण का दाबायचे?
ना,
आपण आपले सण थाटामाटा साजरे करायचे, बरोबर?
आपण आवाज उठवलाच पाहिजे त्याबद्दल थोडा.
सो आपण तरुण पिढीनेच याचा पुढाकार घेतला पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
हा मेसेज गेला पाहिजे.
हो, हा मेसेज नक्कीच जाईल लोकांना. धन्यवाद. चला, आपण दुसऱ्या दादाकडे जाऊ. तो दादा बंद कर. तो दादा कुठे गेला? बाय बाय, चालू हो जा. भाई, गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला एवढं नाही येत मराठी बोलता.
अच्छा, मराठी नाही.
अरे, मला येतं, म्हणजे मला तेवढं नाही जमत बोलता. मी प्युअर तेवढं मराठी नाही बोलू शकत.
अच्छा, बेसिक तरी बोल ना.
गुढीपाडव्याच्या तुला पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
गिरगावच्या शोभायात्रेबद्दल काय सांगू शकतो?
हा माझा फर्स्ट इयर आहे.
फर्स्ट.
हा, तर मी अजून जास्त काय एक्सप्लोअर नाही केलंय, पण आतापर्यंत जेवढं केलंय पण मला खूप आवडतंय आणि मी कंटिन्यू करणार आहे एव्हरी इयर.
हा,
सो भेटू.
चला बाई, इथे बघ. हस. तुला पण गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
गेली 20 वर्ष ही गिरगावची शोभायात्रा इथे चालू असते आणि जवळजवळ 15 ते 16 वर्ष मी आज या गिरगावच्या यात्रेमध्ये सहभागी होतो. प्रथम मी गिरगाव ध्वज पथकात होतो आणि जे काय फॉर्मेशन्स वगैरे ते सेंट्रलाइज करणं, मॅजेस्टिक करणे, त्याचं कोरिओग्राफीचं काम पण मी करायचो. त्यानंतर मग अतिउत्साह वाढला आणि छोटासा असा प्रवेश करून या रॅलीमध्ये सहभागी होण्याची खूप मनापासून इच्छा होती आणि ती इच्छा मी पूर्ण केली. आणि तसंच 2 वर्षापूर्वीच मी लग्नबंधनात अडकलो आणि माझ्या सौभाग्यवतीला पण या यात्रेमध्ये सहभागी करून घेतलं आणि तो एक आनंद द्विगुणित करायचा प्रयत्न केला. पुढच्या वर्षी आम्ही दोघांची टीम नक्कीच घेऊन येऊ, कारण माझा मुलगा आहे आता पण घरी आम्ही ठेवून आलोय, कारण जस्ट 4 महिन्याचं बाळ आहे, त्यामुळे मी त्याला घरी ठेवलंय, नाहीतर मी आता
उत्साहाबद्दल काय सांगू शकतो?
पोशाखाबद्दल आम्ही कॉम्बो करायचाच प्रयत्न केला, जेणेकरून आम्हाला दिसतंय तसं, आणि एक वेगळी व्हरायटी, काहीतरी वेगळं नाविन्य करायचा प्रयत्न, जे नॉर्मली आपण करतो त्याच्यापेक्षा थोडंसं फॅशनेबल विचार करायचा प्रयत्न केला.
ट्विनिंगचं माइंडमध्ये होतं. लास्ट इयर पण आम्ही आमचा लग्नाचाच पोशाख केलेला, तो पण ट्विनिंग होता. यावर्षी पण आम्हाला गेल्या वर्षी खूप कॉम्प्लिमेंट्स आल्या की ट्विनिंगच करा, ट्विनिंगच करा. तो आमच्या माइंडमध्ये होतं काहीतरी ट्विनिंग करायचं, मग आम्ही असं ठरवलं.
गिरगावचं शोभायात्रेचं वैशिष्ट्य म्हणजेच आपलं नववर्ष स्वागत यात्रा आणि नववर्षाची सुरुवात आपण इंग्लिश वर्ष जे साजरं करतो त्याच्या अतिशय विरुद्ध, असेही विरुद्ध आणि तरुणाई या गिरगावच्या पाडव्यामध्ये या स्वागत यात्रेमध्ये सहभागी होते.
किंबहुना ते मोठं आणि वेगळं.
म्हणजे आपलं जे तरुणाईचं भविष्य आहे ते खूप चांगल्या प्रकारे इथे घडतंय असं मला वाटतं.
तर शेवटी मित्रांनो, आपण गिरगाव शोभायात्रा पूर्ण फिरून आलेलो आहोत. आता आपण चर्नी रोडच्या स्टेशनवर आलो. बाबू आहे, बाबूचे वर्गमित्र सुद्धा आहेत. तर आता आपण जाऊया काहीतरी खायला जाऊया. दुपारचे 12:30 1 वाजायला आलाय. शोभायात्रा तर खूप फिरलो, आता ऊन पण खूप लागायला लागले आणि गरमी व्हायला लागली या कुर्त्यात. तर चला आता आपण जाऊया काहीतरी खायला, मग तिथून नंतर घरी जाऊया, मग नंतर ब्लॉग एंड करूया. तर चला, कुठे आलो आता आपण? आपण बाई लोअर परेल. आई जोगेश्वरी मिसल खायला चाललोय आपण, पण आता आम्ही आलोय लोअर परेल जोगेश्वरी मिसल खायला. पण आमच्यातला एक मेंबर कमी झालाय, बाबू. बाबूला बोललो मी चल काहीतरी खाऊया, सकाळपासून आम्ही नाश्ता पण नव्हतो करून निघालेलो. तर तो बोलतो कॅमेरा द्यायचा आहे, मग कॅमेरा द्यायसाठी तो गेला पुढे. आम्ही आता 5 जणच आहेत, दोघं आहेत आणि हा एक आहे आणि बाबू गेला वरी. तर चला आपण आता जोगेश्वरी मिसळचा आनंद घेऊया आणि मग नंतर मग घरी निघूया. चला भेटूया. त्याच्या आधीच पोट खाली करून आलाय शौचालयामध्ये. बघ ना किती पाव खाणार आहेत मोजून?
भाई चार पाव जायला पाहिजे भाई.
हा 10 बघूया ना किती खातोस. पण मिसळ पाव खायच्या आधीच शौचालयामध्ये जाऊन आला, खाली करून आला पोट.
ठीक आहे भाई, चीट कोड आहे, चीट कोड टाकलाय भाई.
काय बोलतो? हा चिट. अरे नक्की किती? 10. जाऊ दे, बाबूच्या बदली तू पण खाणार आहे? हा का अजून किती लांब आहे इथून?
लय लांब लालबागला जायला.
आई शपथ लय लांब आहे. अरे आता आपण आलेलो जोगेश्वरी मिसळमध्ये, चला जाऊया.
बाय मिसल आलेले आहे आणि बाहेर ढोलचा आवाजामुळे आपल्याला काय व्हॉइस येत नसेल आपला. मलाच पहिला तर स्पेशल मिसळमध्ये बघू शकता तुम्ही, 2 पाव मिसळ आहे, मुगाची डाळ आहे, दही आहे, कांदा आहे, फरसाण आहे, पापड आहे, हा तिखट फरसाण आहे, सेव आहे आणि एक गुलाबजामुन पण आहे, गाजर, काकडी, लिंबू. चलो बाय सुरुवात करा, बाय सुरुवात करा. ए 2 पाव नाही 10 पाव खायचे आहेत. हा 10 पाव, 10 पाव, हा 10 पाव खायचे. हा चला खायला सुरुवात करूया आपण.
एकट्या माणसाने एवढी थाली संपवलेली आहे.
नाही नाही बाई,
तुम्ही बघू शकता.
ती एक थाली मला संपली नाही,
पाच तरी कसलं जनावर आहे.
माझ्या एक थाली संपली नाही.
पाच पाच थाली खाल्ला नाही या माणसाने.
तुम्हाला काय सांगू आता, एक थाली संपली नाही माझी. चला तर बघा रावण आमचं तिकडे आहे, कुंभकर्णला दाखव. 10 पाव खाणार होता, 4च पाव खाल्ले. काय जरा चला, त्यांनी 8 पाव 10 पाव खाणार होता, 4च पाव खाल्ले. आता काय खायचं याला?
आता मिसळपाव खाऊन झालेला आहे.
आईस्क्रीम.
आता होता घरी जाऊन धावा धाव करायची आहे बाथरूमचा डब्बा घेऊन.
आता आईस्क्रीम खायचे.
आता आईस्क्रीम खायचंय. धावा धावी कुठे, रात्रीपासून काय नाही खाल्लंय.
धावा धावी सोड, आता आईस्क्रीम खायचं म्हणतो ते विचार कर.
आता आईस्क्रीम खायचं आपल्याला.
आईस्क्रीम खाणार. आणि हे बघा बुक बुक करणारे फक्त 3
बुक करणारे 2 पाव मध्ये हा ना, हा बोलत होता खूप भूक लागले, खूप भूक लागले, पण याला काय भूक लागली, एक पाव खाल्लाय फक्त.
3 पाव खाल्ले साल्या.
एक पाव खाल्लाय आणि बाकीचं सर्व तसंच ठेवलंय मी. चला.
चार पावचा कमाल. चार पाव.
4 खाल्ल्या, जोगेश्वरीची मिसल खाल्ली. 10 पाव खाणार बोलला होता आणि 4 पाव खाल्ले. 4 पाव खाल्ल्यानंतर अशी दशा झाली आहे बघा त्याची. 4 पाव खाल्ल्यावर अशी दशा. भाऊ 4 पाव पचले नाही का? ओ भाऊ, ओ भाऊ, 4 पाव
थांब बोलतोय, थांब पचताय.
4 पाव पचले नाही का?
अंगावर आले, अंगावर.
4 पाव पचले नाही याला, 4 पाव पचले नाही, 4 पाव पचले नाही.
पचले तर आहेत, भूक एवढी येते ना, 24 तास झाले झोप.
पण फक्त 4 पावच खाल्ले, 10 पाव खाणार होता.
अरे उरलेले घरी जाऊन.
हा घरी जाऊन खातो.
झोप झोप झोप, विले पार्ले आला झोप.
जाऊ दे, विरारला जातो मी.